हरतालिकेच्या दिवशी उपवास करताय, पण दिवसभर उपाशी राहून तब्येतीवर परिणाम होतोय का? मग हे 5 महत्त्वाचे नियम ऐका आणि उपवास ठेवा तंदुरुस्तपणे. हरतालिका म्हणजे भक्ती, संयम आणि श्रद्धेचा दिवस. विवाहित स्त्रिया आणि अनेक कुमारिका हा उपवास श्रद्धेने करतात, पण या दिवशी तब्येतीकडे दुर्लक्ष झालं तर उपवासाचा उद्देशच हरवतो. आपण या व्हिडिओत जाणून घेऊया उपवासाच्या दिवशी काय खायचं. सगळ्यात आधी जे खाणं योग्य आहे त्याकडे पाहूया. उपवास निर्जळी असो किंवा फलाहार, उपवास सोडताना दही खा, पचनासाठी अतिशय उत्तम असतं. नंतर सफरचंद, पपई, केळी, डाळिंब हे सगळे तुमचे एनर्जी लेवल टिकवितात. नारळ पाणी, लिंबू पाणी, फळांचे रस हायड्रेशनसाठी एकदम मस्त पर्याय आहेत. तसेच ड्रायफ्रूट्स म्हणजेच बदाम, अक्रोड, काजू हे पण तुम्ही खाऊ शकता, पण प्रमाणातच हां. आणि हो, उपवास सोडताना भारी तळलेलं खाणं टाळा, नाहीतर मळमळ आणि डोकेदुखी वाढते. आणि काय टाळावे तर उपवास म्हणजे पोटाची सुट्टी नाही. जास्त तेलकट तळलेला पदार्थ खाल्ल्यास उपवासाचं पावित्र्य जातच, शिवाय तब्येतही बिघडते. बाहेरचं खाणं टाळाच, घरचं आणि हलकं खाणं सगळ्यात चांगलं. उपवास करताना या 5 गोष्टी मात्र लक्षात ठेवा. शांत राहा, रागावर नियंत्रण ठेवा, ज्येष्ठांची सेवा करा, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्याने उपवासाचं यश लाभतं. कोणालाही दुखवू नका, प्रेमाने वागा, मनात द्वेष ठेवू नका. उपवास केवळ शरीराचा नाही, मनाचाही असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक राहा. हरतालिकेचा उपवास म्हणजे भक्ती आणि प्रेमाचा संगम. उपवास हे बंधन नाही तर शुद्धीकरण आहे, शरीराचं, मनाचं आणि नात्यांचं. जर योग्य पद्धतीने केला तर हा उपवास तुमचं आरोग्यही सुधारू शकतो. जर हे ऐकून तुमच्या हरतालिका उपवासात काही बदल करायचा विचार आलाय तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्यासारख्या अजून महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि शेअर करा. तसेच अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी आणि धार्मिक माहितींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला.